नमस्कार, माझं नाव शंकर मनोहर सावंत आणि आपल्यासमोर विठ्ठल विठ्ठल या श्री गंगाराम गवाणकर सर लिखित एकांकिकेमधील एक पॅच आपल्यासमोर सादर करत आहे, जो करप्शनवरती आधारित. रखमा, अगं उभं राहून राहून पाय दुखायला लागले, चल फुगडी घालू. रखमा, अगं मला एवढा का आनंद झालाय हे मला सुद्धा माहित नाही ग. अगं पण आज मला खूप आनंद झालाय, कारण माझ्या भक्तीच्या मळ्यातील एखादं सुगंधी रोपटं माझ्यापर्यंत चालत येतंय असं मला भास होतोय ग. गाभाऱ्याचा दरवाजा उघडला जावा म्हणजे तेही एवढ्या मध्यरात्री. रखमा, तयार राहायला हवं. नाव काय तुझं? हो रखुमाई, पुन्हा पुंडलिकच. <laughs> पुंडलिका, अरे रडू नको, उठ. कसलं आलंय तुझ्यावर संकट? देवा देवा, अरे ऑफिसमध्ये काळा पैसा मिळतो पण ते घेण्याचं माझं धाडस होत नाही रे. आणि माझ्या घरच्यांच्या गरजा पूर्ण करू शकत नाही माझ्या पगारातून, याची मला खंत आहे. देवा देवा, मला त्यांच्या इच्छा पूर्ण करायच्या आहेत रे, पण माझ्या स्वकष्टाच्या बळावर. देवा देवा, तूच काहीतरी मार्ग सांग रे विठुराया, तूच काहीतरी मार्ग सांग. पुंडलिका, तुला जर संकटमुक्त व्हायचं असेल तर मला एकच मार्ग सुचतो. पुंडलिका, तुला चोरी करावी लागेल. अरे, या माझ्या मुकुटाकडे पहा. एका अज्ञात भक्ताने तो मला अर्पण केलाय. 1 कोटी 35 लाख रुपये किंमत आहे याची. तुझ्या घरच्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. बघ, विचार कर. हा मुकुटच तू चोरायचा आहेस. देवा, अरे काय सांगतोय रे तुम्हाला? अरे विठ्ठला, ज्या गोष्टींपासून मी दूर पळण्याचा प्रयत्न करतोय तीच गोष्ट तुम्हाला करायला सांगतोय. देवा, तू मला कितीही आमिष दाखवलीस आणि कितीही माझी परीक्षा घेण्याचा प्रयत्न केलास ना, तरीही मला हा असला काळा पैसा नको आहे रे. हा असला काळा पैसा नको आहे मला देवा. त्यापेक्षा तुझी ही पायरीच बरी रे. तुझी ही पायरीच बरी. पुंडलिका, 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 तू जिंकलास रे, जिंकलास. अशाच प्रामाणिकपणाच्या विटा रचत राहा. अशीच एक एक प्रामाणिकपणाची वीट रचत राहा. अरे मग विश्व कल्याणासाठी 28च काय, अनंत युगे या विटेवर उभा राहण्याची माझी तयारी आहे. पुंडलिका, ह्या अशाच प्रामाणिकपणाच्या विटा रचल्या गेल्या ना, तर विश्वातील प्रत्येक पुंडलिकामध्ये विठ्ठल दिसेल, विठ्ठल दिसेल. बघा, विचार कर, विचार कर.